पाऊल पुढलं पडलं पाहिजे.
आ, पाण्यात कसं गाडी न्यायची रे?
अरे डोक्यात अक्कल आहे, पाणीला राहिलं तळ्यात.
हा
म्हणला कसं काय म्हणला, बसा तुम्ही.
हा
ड्रायव्हर उतरला आणि मी बसलो.
गाडी
हारणं वाजवल तसं तळ माग सरायला लागलं पाणी घेऊन. हारणं वाजवल तसं पाणी माग सरत होत.
बा खऱ्यानं तुम्ही मेंटेल झालाय का?
हा काय झालं?
आ, पाण्यानं कुठं गाडीला वाट दिली का रे?
पाण्यानं
साईड दिली का?
आला काय एका गौरीनं तळ फसा फसा होतो आलतो. होय रे? माझी गोष्ट माझी गोष्ट
ए थांब खाली.
कोर्टा पुढे जाऊन उभा राहिलो.
हा
माझा राम अवतार बघून कोर्टानं ओळखलं कोण तर शेतकरी माणूस दिसतोय. मला म्हणली ज्ञानबा, तुझ्या हिरीच्या पाण्यानं या लोकांची नुकसान झाली, गावं वाहून गेले, ती खरं आहे का?
बरोबर आहे, कायदेशीर तुझ्यावर कारवाई केली.
शेतकरी लबाड कवाच बोलणार नाही मरण आलं तर.
हा
म्या म्हणलं खरं आहे, निसर्गाचं देण आहे म्हणलं. हिर पाडली माझ्या रानात, पाणी लागलं इतकं, माझं काय दोष आहे त्याच्यात म्हणलं.
हा
ती पाणी वाहिलं. माझं खरं बोलणं कोर्टाला आवडलं.
आवडलं.
कोर्टानं सांगितलं एक महिन्याच्या आत तू पंचवीस टक्के रक्कम जमव, ऐंशी टक्के सरकार तुम्हाला मदत करेल.
बर बरोबर आहे, त्यांनी पण विचार काढला काय ते मार्ग.
म्या महिन्यात आता डोकं चालवावं म्हणलं. पै पाहुण्याकडे, मित्रमंडळीकडे, गावात फिरू फिरून पैसे गोळा करायचं म्हणलं. पण डोक्यात अक्कल होती. पंधरा गावचा शिवार माझ्या बहात्तरला ताब्यात होता.
हा
त्या जमिनीत कडबा पडला होता. बायको म्हणली ती कडबा इकून टाका, काय होईल ती होईल.
त्या मंगळवेरच्या रानातला.
हा
बर
अहो तीस लाख ट्रक बोलवला, तीस लाख महाराष्ट्रातनं पट पडल्यात आता कारखान्याचं.
आता इथं तर त्याचं पैसेच करायचं आहे तर
आणल्या तीस लाख ट्रका
तीस लाख ट्रक आणल्या.
साऱ्या पंधरा गावच्या शिवारातला कडबा गच भरला.
हा
माणसं नाही ती म्हणलं कडबा कोण खायचं? तर म्हातारी मला म्हणली हळूच, तुझा मित्र म्हणली गवळी, अरे दोघाचं लग्न एका मांडवात झालंय.
चाले चाले
डोक्यात लगेच आलं का, गाड्या वळवल्या कडब्याच्या तुमच्या घराकडं.
बरोबर
काकू बसली होती बांधावर म्हशीची वाट.
बरोबर पाचशे म्हशी माझ्या इथे.
तीस हजार ट्रक कडब्याचा घरी ओतला वैरणीचा.
हा बर
त्याचा हिसाब द्या नाहीतर तुमची बायको द्या. गोष्ट खरी का खोटी?
काय सांगतो?
गोष्ट
अरे असली गोष्ट असती का?
मग माझी गोष्ट
हा आता ह्यानं चांगलं कोड्यात टाकलं हो. ती पदर त्यांना चारून घोडा ओढून घेतलाय का ती. त्या काकाला काम काय नव्हतं, त्याच्या नादानं मी पण फापडलो. त्यानं काय तर खायच काढला. आता माझी बायको जायचंच काम आहे. आपाशी म्हशी इकल्या तर त्याला पण पैसे पुरायचं नाही ते. काय बाकीचं माझ्याजवळ नाही. एक हाती व्यवहार आपलं बायकोच गेलेली बरी, मसर सांभाळत फिरतो आता.
माझी गोष्ट
तुझी गोष्ट आठ थांब, तुझी गोष्ट तुझी गोष्ट आणि तुझी गोष्ट.
अशी
खोटी खोटी.
बाई, बरं झालं. आंधळा म्हणतो एक डोळा तर देवानं दोन डोळं दिलं,
तर काय करावं? कारभार रे ये इकडं.
बदली झाली म्हणावं.
येणं घराकडे पण जाऊ दिलं नाही, घराकडे पण जाऊ दिलं नाही आपल्याला. कवा तर लय दिवसात नालती आमची आट्ट लागली होती. कोणी कसली गोष्ट सांगायची खरी म्हणावं लागल, खोटी म्हणलं का बायको देवं लागल. त्यानं मला अडून टाकलं. तीस लाख तर मग आपल्या घरी टाकलाय म्हणतोय कडव्याचा. मग ती म्हणतोय तुझी बायको तर दी नाही तर माझ्या पैशाचा हिसाब तर दी. हिसाब करून माझा जन्म जायचा. त्या त्या ज्ञानबची तुझा
मी नाही बाई जात, तुम्ही जावा.
ए नको म्हणती राहू दे.
आला का हाणायचंच बघतोय. मग बोल बोलव लवकर.
काका
हो.
ये, तुम्हाला काम नव्हतं,
हा? काय झालं काय?
वाढ झाली.
का हसताय हो?
आज का रडतोय?
रडताय काय? कशाबद्दल?
माझी गेली
काय गेली?
बायको,
बायको गेली
गेली माझी, जिंकली त्यानं.
आणि कुणाची राहिली?
हा?
माझी अगोदरच गेली,
आणि मला काय ते सांगितलं नाही.
मग माझी एकट्याचीच कशी जाऊ देऊ?
चांगला बाप नसून आजा झाला लागा. निदान एक तोंड काय मला जेवलं तर झाली असती का नाही आपली?
नाही नाही, आपण त्याच्या बायकोवर वाईट नजर ठेवली म्हणून त्यांना बायका आपल्या जिंकल्या.
बरोबर आहे. दुसऱ्याचं तोंड काळं करायचं म्हणलं तर प्रथम आपलं हात काळं करावं लागतं.
हो. हा.
एखादा जर माणूस मेलेला जमिनीत गाडायचं म्हणलं तर आधी खड्डा खंदून त्याच्यात आपल्याला झोपून बघावं लागतं.
बर, झोपून बघा लोक.
पण हे बघा गेनबा शेतकरी धर्मामध्ये जगामध्ये थोर आहे.
हा, थोर आहे, बरोबर आहे.
एक पान असलं तर आपण तिघांनी खाल्ले, त्याला जर नाही मिळाले तर त्याच्या बायकोच्या हातापाया पडून आपण बायको आणून घरी पोचायच्या आधी चला ताबडतोब.
खाल्लंय. चला चला.
ए काकू, काकी,
या दोघी घरची एक तिसरी लांड्या शेपटाचं बैल, चार बैली नांगूर झोपटून गावातली यांची घरं बी नांगरून टाकतो.
चला आता दोघी जण.
काय कारभारी?
जा माहेरला.
का मग का तर आणली नाही तर माहेरला जा.
पावसाचा दिवस या लागले तर
आता कळायला लागलं काय तुम्हाला पावसाचा दिवस आला ते काय भानगड काय?
वाड्यातलं रान आहे, खुरपाय गेली घुसून तिथंच बसायची.
मी शेतकऱ्याची मुलगी आहे, मला नाही काय वाटत.
पण रानात कशाला जाती? जा आणल्या ती माणसं कामाला, कामाला आणले त्या बाया.
कुठं आहे ती? बाया कामाला आणल्या त्या म्हणून म्हणलं मला घरला जा म्हणताय काय?
ते तशा कामाला नाही आणल्या, कायमच्या घरातल्या कामाला आणल्या त्या.
हा काय तुमच्या
हा, गवळ्याची मारवड्याची बायको आहे.
अगो बाया,
हा, मला फसवाय निघाली होती, त्यांनाच फसवून आणल्या त्या.
असं आहे वय.
हा.
बरं असू द्या, आपण शेतकरी धर्म आहे आपला, आपण काही ह्याला भियायचंच नाही.
हम्म. तर तर काय भेटतोय आता?
पण कारभारी माझं असं म्हणणं आहे.
दोन घर आहे ती इथं.
काय झालंय?
काय भेटतोय त्यांना आता?
हा, त्यांना भिवू नका.
हा?
पण माझं एक म्हणणं आहे, तुमच्या पाठच्या बहिणी म्हणून त्यांना काकण चोळी करा आणि त्यांच्या नवऱ्याच्या पाठीमागं पाठवा.
काय? यानं तर शेतकरी मरायला लागले.
कशाला मारते तर का अठरा बायकाच घेऊन फिरायचं
आली बायका म्हणा बहीण म्हणा आई भरा बांगड्या आणि घ्या लुगडी.
मग काय की
ह्याच्यातच कर्ज झाला, आई घातली फास घेऊन मारायचा.
धर्माचा आपला ते आहे.
ए मी एवढी सुखी होस तर म्हणणार नाही बाबा.
हा
हा.
ए ज्ञानबा!
ओ, ओ, ए, ए, कुत्री सोड,
आम्ही दोघं आलोय.
भिवून पळतील किती.
मग हलगाट सोड. या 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 या. अरे कसं काय वाट चुकला असं?
हे बघ ज्ञानबा, आम्ही चुकलोय.
हा,
चला पोलीस स्टेशनला
तसं ना बरं
पोलीस स्टेशनला.
रिमांड काढायला होतो.
नाही ज्ञानबा, खरोखरच आम्ही तुझ्या बायकोवर वाईट भावना ठेवली होती.
हा, आता कळलं का नाही?
कळलं कळलं.
ज्ञानबा, आमच्या बायका
हा
आई हिला घरी नेऊन जा पीठ करे की का माझ्याच उडायला लागला.
बायको मला मामा
आणि लागा मी त्याच्या हाता पाया पडायला लागलो कशी तर माया दाय येईल त्याच्या बायकोला.
बोल बाबा बोल.
तो बोल बाबा, मी नाही बोलत.
ज्ञानबा, आमच्या बायका तेवढी आम्हाला देऊन टाक.
हा हा, डिलिव्हरीला गेले त्या,
एवढ्या लवकर?
पुढं पाठवले ते, आम्ही मागणं चाललोय.
हा काय ती काय कॉमेडी आहे त्या वय?
अरे काय माणूस आहे.
काय झालं आता?
अरे आम्ही चुकलोय, आता आम्हाला माफ कर.
हा
त्याची म्हणे विचार कर म्हणा, विचार कर म्हणा, एकदा झक मारली तर येईल का पुन्हा?
पहिलं काय उदरनं फसकालाच दिलंच बाबा.
करायचं का टोल?
तुम्ही माझ्या बायकोवर, अहो शेतकऱ्याची बायको म्हणजे जन्म देणारी धर्माची आई म्हणतात रक्तातली.
बरोबर आहे,
मग तुम्ही शेतकऱ्याच्याच बायकोवर डोळा वाईट ठेवला, मग तुम्हाला जगता येईल का?
नाही खरं,
शेतकऱ्यांनी कष्टानं वसाड माळावर शेतीचं नंदनवन केलं आणि जनता जगवली.
जाऊ दे ज्ञानबा, इतकं कशाला बोलतो, भूक लागली का?
बरोबर आहे.
तुम्हाला
माणूस आज
हा
तुम्ही असं करा, मग तुम्ही
चुकीचा पुतळा आहे, आम्ही चुकलोय, आता आम्हाला माफ कर बाबा.
माफ नाही, तुम्ही पाप केलेला आहे.
हा
माझ्या बायकोचा पाया पडा, तू माझी आई बहीण म्हणायचं, मग तुमच्या बायका
हे मी पडतो बाबा, मी पडतो मी पडतो बाबा,
बायको बायकोच्या पाया पडायचे.
माझ्या हाताने हा.
पडतो पडतो. हा
इकडे परत झालं.
का?
अहो ती काय मला माहितीये का, माझ्या बायकोच्या पाया पडा म्हणजे तुमच्या बायका तुम्हाला देऊन टाकतो ना.
हा बरोबर आहे, साहजिकच आहे ते जण.
आम्ही संधी लागून आली.
कशी काय?
अहो एक त्या निमित्तानं का होईना त्याच्या बायकोच्या पायाला हात लागला का नाही आपला?
हा आता तर वासना निघते हो. काय लागा ही चांगलं फापलंय बाबा, याला याड लागलंय काय की.
माझं चुकलं बाबा, माझं चुकलं.
ती बोल.
काय म्हणायचं काय म्हणायचं ज्ञानबा?
तू माझी आई बहीण. तू मा-
काका म्हशीचं रिडको असल्याने कासं तोंड घालायला लागलाय.
हो.
तुम्ही पाया पड.
पाया पाया पडतो, पाया पडतो.
तुझा तुमचा विश्वास नाही, तुम्ही पडा पाया आणि हो बाजूला पडा पाया.
ठीक आहे, आतापर्यंत आम्ही चुकलो.
वाकून वाकून वाकून.
वाक वाकून या पुढे आम्ही असं वागणार नाही. तू आमची आई बहीण आहे.
हा, आणि थांबा, तुमच्या बायका मी हाताने देतो आणि माग बघू नका.
बा- बायको हा.
हा, शिवल नुसतं कारभारी.
ए, ए, अरे माझी बायको ती, ही तुझी बायको.
I I I I. ह्यानं खतली बदली केली की हो.
ए, बायकाची बदली करून दिली तू.
हा.
शिर्डीचं बोखाड असल्याने माझ्या हाताला लागायला लागली ती.
तरी म्हणलं बायका दोघं यालाच म्हणायचं बाय कोणाची
हा.
काय कोणाला अर्थात शेतकऱ्याचा विजय.
बर.
या कार्यक्रमाचा भाग इथेच संपला. धन्यवाद.